नमस्कार, S M R News मध्ये आपलं स्वागत आहे. अमरावती शहराच्या स्वच्छतेसाठी मनपा आयुक्तांचा पाहणी दौरा, डस्टबिन न ठेवल्यास दंडात्मक कारवाई. अमरावती शहराला स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी महापालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी काल चोवीस जून रोजी वडाळी परिसर, चपराशीपुरा रोड, डेपो रोड, चौधरी चौक, विलासनगर आणि कॅम्प रोड परिसराची पाहणी केली. या दौऱ्यादरम्यान त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्वच्छतेबाबत महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. आयुक्तांनी शहरातील रस्त्यांची नियमित साफसफाई, गटारांची निगा राखणे, पादचारी मार्गांवरील माती काढणे, वृक्षारोपण करणे, बांधकाम साहित्याचे योग्य नियोजन आणि फुटपाथ स्वच्छ ठेवण्यावर भर दिला. यासोबतच घंटागाडीने प्रत्येक घरापर्यंत पोहोचणे बंधनकारक असून घनकचरा संकलनाचे वेळापत्रक स्थानिक गरजेनुसार निश्चित करावे, असे स्पष्ट निर्देश स्वच्छता कंत्राटदारांना देण्यात आले. यापुढे डस्टबिन न ठेवल्यास किंवा उघड्यावर कचरा फेकल्यास फेरीवाले, दुकानदार आणि हॉकर्स यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल, असेही आयुक्तांनी बजावले आहे. आरोग्य निरीक्षकांना त्यांच्या प्रभागातील स्वच्छतेची जबाबदारी नियमितपणे पार पाडण्याचे आदेशही यावेळी देण्यात आले. या दौऱ्यात वैद्यकीय अधिकारी स्वच्छता डॉक्टर अजय जाधव, सहाय्यक आयुक्त भूषण पुसदकर, सहाय्यक आयुक्त नितीन बोबडे यांच्यासह इतर अधिकारी आणि मनपा कर्मचारी उपस्थित होते. अमरावती शहराला स्वच्छ बनवण्यासाठी मनपा प्रशासन सज्ज झाले असून नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन आयुक्त सौम्या शर्मा यांनी केले आहे. शहराला स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी प्रत्येकाने योग्य ठिकाणीच कचरा टाकावा आणि स्वच्छतेच्या सवयी अंगीकाराव्यात, असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले.